त्या माकड तोंड्या बावनकुळेने त्याचं तोंड बघितलं, त्याचं आडनावातच विचित्र आहे, बावनकुळे. त्या माकड तोंड्याने ह्यांना प्रवेश दिला. प्रवेश वास्तविक पाहता त्यांनी जर घोटाळा व्हायच्या आधी दिला असता तर आमचं काही त्या ठिकाणी मत नव्हतं. तो 6.5 लाख महाराष्ट्रातले ठेवीदारांचे पैसे तो बुडवणारा, तुम्ही त्याला प्रवेश देता, त्याची पाठराखण करता. 15 लाख आएंगे म्हणले होते, पण आमचे चांगले 200 कोटी घेऊन गेले आणि घेऊन गेले ते गेले, त्याला पक्षाचं बी घेऊन गेले. अशी परिस्थिती या ठिकाणी महाराष्ट्र राज्याची चालली आहे.
तुम्ही आम्ही जर गोरगरिबाने काही जर पैसे उचलले तर तुम्ही आमच्या घरावर मोर्चा आणतात. त्यांच्याकडे का मोर्चा जात नाही? कारण ती पैशावाले तर गरिबाची काही तुम्हाला शिस्त नाही. कारण अर्चना कुट्याला अटक झाल्याशिवाय त्याला कळकळ लागणार नाही. अर्चना कुट्याला म्हणा एक दिवस भटीचं काम कर, एक दिवस उडीत काढ, तुला कळण काय आहे ते.
दिवसेंदिवस देशात बँकांचे पैसे बुडवून मोठमोठे उद्योगपती देशाच्या बाहेर पळून जातात हे ऐकलं होतं, परंतु इथे सध्या महाराष्ट्रभर गाजत असलेल्या ज्ञानराधा मल्टीस्टेट या बँकेच्या गैरव्यवहाराचा प्रकरणी शनिवार दिनांक 21 सप्टेंबर रोजी सर्व ठेवीदारांनी बीड रोड जामखेड येथील बँकेच्या शाखेपासून संतप्त ठेवीदारांनी मोर्चा काढून बँक व संचालक मंडळ आणि कुटे यांच्यावर गुन्हा दाखल करून अटक करावी व कुटे आणि कुटे ग्रुपने ठेवीदारांच्या पैशाने जेवढी मालमत्ता बनवली आहे ती सर्व मालमत्ता विकून गोरगरिबांचे कष्टाचे मेहनतीचे आणि घाम गाळून उपाशीपोटी एक एक पैसा गोळा करून मुलामुलींचे भविष्याचा विचार करून बँकेत जमा केली आहे, त्या पैशांचा गैरमार्गाने वापर करणाऱ्या कुटे कुटुंबियांच्या विरोधात जन आक्रोश सध्या जामखेडसह महाराष्ट्रभर उमटताना दिसत आहे. जामखेड येथे झालेल्या मोर्चाच्या माध्यमातून खर्डा चौक येथे सामाजिक कार्यकर्ते रमेश दादा आजबे यांच्या नेतृत्वाखाली रस्ता रोको आंदोलन करण्यात आले. यावेळी बोलताना मान्य रमेश दादा आजबे म्हणाले की आंदोलन करीत असताना सर्वांनी एकत्र येण्याची गरज असते. मागे दाखल झालेला गुन्हा मान्य रोहितदादा पवार यांच्यामुळे सदरचा गुन्हा हा SP साहेब यांच्याकडे वर्ग झाला आहे. त्याचबरोबर सदर बँकेच्या विरोधात कायदेशीर लढाई लढण्यासाठी माननीय आमदार रोहितदादा पवार यांच्यातर्फे हायकोर्टात लागणारा पैसा स्वतः खर्च करणार आहेत. कुटेंबद्दल बोलताना रमेश आजबे म्हणाले की कुटे यांच्या ज्ञानराधा या बँकेच्या 52 शाखा आहेत आणि या 52 शाखांच्या माध्यमातून त्यांनी महाराष्ट्रातील गरिबांचे पैसे लुबाडले आहेत.
आणि याच 52 शाखांना वाचवण्यासाठी भारतीय जनता पार्टीचे बावनकुळे यांनी त्यांना भाजपात प्रवेश करून गोरगरिबांच्या जखमेवर मीठ चोळण्याचे काम केले असल्याचे मत यावेळी व्यक्त केले. या रास्ता रोको प्रसंगी डॉक्टर कात्रजकर, कुंडल राळेभात, हबपज्ञ ईश्वरी नागरगोजे, डहाळे सर, उबाळे, सौ सदाफुले, सौ सुमन मेत्रे, ज्योती गायकवाड, ॲडव्होकेट नागरगोजे, त्याचबरोबर अनेक ठेवीदारांनी आपले मनोगते व्यक्त केली. यावेळी अनेकांच्या डोळ्यात अश्रू अनावर झाले. सर्व आंदोलकांनी पाठिंबा देण्याची व त्यांच्या मागे खंबीरपणे असल्याबाबत फोनद्वारे आमदार रोहितदादा पवार यांनी आंदोलकांना आश्वासित केले आणि सर्व गोरगरिबांचा पैसा मिळेपर्यंत शांत बसणार नसल्याचे सांगितले. शनिवारी हा जामखेडचा आठवडे बाजार असल्याने गर्दीमुळे व रस्ता रोकोमुळे काही अनुचित प्रकार घडू नये म्हणून जामखेड पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक माननीय महेश पाटील यांनी चोख बंदोबस्त ठेवला होता.
कष्टाचे पैसे, आमच्या कष्टाचे पैसे, आमच्या कष्टाचे पैसे,
ह्या लोकांनी फसवलं. जे आहेत त्यांना पकडून आणा आणि हे तहसीलदार कचेरी बंद करण्यात येईल असा माझा आदेश आहे.
कुणाच्या जबानी घेतल्या का? मग का नाही घेतल्या पोलीस प्रशासनाने? हे जाणून बुजून आपल्याला कव्हर करून तिकडून पैसे येते, पैसे खाऊन हे मंडळी आपलं प्रकरण मागे ठेवतात. आजपर्यंत कुणी स्टेटमेंटला गेलं नाही पोलीस स्टेशनला परत. का नाही गेला? माझं स्टेटमेंट घ्या म्हणायचं. ते म्हणजे थांबा थांबा तुम्हाला बोलवून येईल. बोलवून आलं का कुणाला? तर अशा अन्यायाविरुद्ध आपल्याला प्रखर झगडा करावा लागेल. सर्वांच्या एकजुटीने या. पुन्हा एकदा म्हणतो का, ठेवीदार ठेवीदार एकजुटीचा
हाताला सलाईन लावून आलेले हे मिळाले पाहिजेत पैसे.
सर्वजण प्रत्येकाच्या मनात एक अशी भावना आहे की आपल्या आयुष्यभराची जे पुंजी आहे, जे काय आपण पै पै रुपये गोळा करून कुठल्या तरी पुढच्या भविष्यासाठी काही नियोजन केलेलं असतं आणि अशा नियोजनाचे पैसे ज्ञानराधा मल्टी स्टेटमध्ये त्यांनी टाकले होते आणि या सुरेश कुटे या व्यक्तीने जे काही या लोकांची फसवणूक केली त्याचा मी प्रथमतः जाहीर निषेध करतो आणि तालुका किंवा जामखेड शहराच्या वतीने मी या मोर्चाला पाठिंबा देतो, कारण प्रत्येकाने.
मी सैनिक या नात्याने एवढं सांगाल की आमचे सेवानिवृत्त सैनिकांनी सुद्धा 30 ते 35 सैनिकांनी पैसे गुंतवलेले आहेत. जे काही सेवानिवृत्त होऊन एक महिन्यानी कोणी 10 लाख, 15 लाख, कोणी 20 लाख असे पैसे गुंतवलेले आहेत. आणि सैनिकाचा पैसा तर कष्टाचा असतोच, परंतु आज जे गोरगरीब आहेत आपण, ज्यांनी आपले दागिने मोडून, ज्यांनी आपली शेती विकून, ज्यांनी आपले अनेक पैशाचे मतलब जे महत्व समजून ते पैसे तिथे टाकलेले आहेत.
ज्यावेळेस सरकारने परवानगी दिली, परवानगी दिल्यानंतर इथं शाखा ओपन झाली. गेली 12 वर्षे झालं आपण सर्व ठेवीदार या बँकेमध्ये पैसे ठेवून जे काही व्याज येईल त्यावरती कोणी घर चालवत होतं, कुणी घराचं बांधकाम करण्यासाठी पैसे ठेवलेत, कुणी या ठिकाणी शेती विकून पैसे ठेवलेत, कुणी नोकरदाराचे पैसे ठेवलेत, कुणी महिलांनी 2-2 रुपये कामाचे कष्ट करून पैसे ठेवलेत. का तर त्याच्यामध्ये व्याज जास्त होतं, ही गोष्ट खरी आहे. परंतु त्याचबरोबर ही बँक सकाळी 9 ते संध्याकाळी 7 पर्यंत चालू असायची. बँकेची सर्व सर्व्हिस चांगली असायची, लाईट बिल या ठिकाणी भरलं जायचं आणि अशा बऱ्याच गोष्टीच्या कारणांमुळे आपण त्या ठिकाणी पैसे ठेवले. पैसे ठेवताना सुरेश कुटे आणि त्याच्या मॅनेजरनी घरोघरी जाऊन लोकांकडून पैसा गोळा केला. आमच्याकडे पैसा ठेवा, आम्ही एवढं व्याजदर देऊ, तुमचे पैसे वेळेत देऊ. आणि आजपर्यंत खरोखर पैसे वेळेत मिळत होते. परंतु ह्या सुरेश कुटेने काही पैशाची अफरातफर केली असेल किंवा नसेल आपल्याला सुरुवातीचं माहीत नाही, परंतु ज्यावेळेस या राजकीय पुढाऱ्यांनी त्या सुरेश कुटेवरती धाड टाकली आणि धाड टाकल्यानंतर सर्व ठेवीदारांनी पैसा मागितला, त्यावेळेस सुरेश कुटेचे हात बांधले गेले आणि आपल्याला पैसा मिळणं बंद झालं. पण सुरेश कुटेच्या जर तो GST भरत नव्हता, त्याच्या जर कंपन्या जर व्यवस्थित नियमात नव्हत्या, तर या सरकारने, या प्रशासनाने, या पुढाऱ्यांनी अगोदरच झक का मारली नाही? त्याची चौकशी करायची, त्याच वेळेस पुढच्या घटना करायच्या. परंतु सरकारने हे जाणून बुजून केलंय, हे काही राजकीय पुढाऱ्यांनी जाणून बुजून केलंय. जितका सुरेश कुटे जबाबदार आहे, अर्चना कुटे जबाबदार आहे, संचालक मंडळ जबाबदार, तितकंच या ठिकाणी प्रशासन सुद्धा जबाबदार आहे. या प्रशासनाने याला वाचवण्याचा प्रयत्न केला. सुरेश कुटे आणि अर्चना कुटेला पुण्यामध्ये अटक केली, दोघांना बरोबर आणलं. तिच्यावरती 5 गुन्हे दाखल आहेत. पेठबीड पोलीस स्टेशनला 3 गुन्हे आहेत, माजलगावला गुन्हा आहे, शिवाजीनगर पोलीस स्टेशनला गुन्हा आहे. 5 गुन्हे असताना सुद्धा अर्चना कुटेला या प्रशासनाने सोडून दिलं. आणि यासाठी या राजकीय पुढाऱ्यांचे त्याच्याशी लागेबांधे आहेत. इथून दिल्लीपासून ते गल्लीपर्यंत त्याला हे पुढारी वाचवण्याचा प्रयत्न केला. गेली आपण 3 महिने झाला आपण झटतोय. डॉक्टर साहेब असतील, प्रवीण राळेभात असतील, सुतार सर असतील, दहीकर सर असतील, मोहन चव्हाण असतील, अरुण चव्हाण असतील, आम्ही सगळेजण एकत्र आलो. आमचे राऊत वकील असतील, सगळ्या जणांनी आम्ही उपोषणाचं हत्यार उचललं. त्या दिवशी कुठंतरी गुन्हा दाखल झाला. आज 1-1.5 महिन्यापर्यंत कुठलाही तपास त्याच्यामध्ये झाला नाही. म्हणजे
लोक म्हणतील तुम्ही पैसे तिथं टाकले का, परंतु त्यांना माझं आग्रहाचं विनंती आहे आग्रहाची की आपण पुढे आलं पाहिजे, पुढे आल्याशिवाय पैसे मिळणार नाहीत. मागच्या 2 महिन्याखाली गुन्हा दाखल झाला. गुन्हा दाखल झाल्याच्या नंतर गुन्हा जामखेड पोलीस स्टेशनला 2-3 महिने पडून होता इथं. तो पाटील साहेबांना विचारलं, पाटील साहेब म्हणले इथंच आहे, वरती अधिकारी कदाचित नाही येत असं उत्तर आलं. मग आम्ही दादांच्या माध्यमातून SP साहेबांना भेटलो. काल परवा तो आपला 2 महिन्यापूर्वी गुन्हा दाखल झालेला त्या ठिकाणी वरिष्ठांकडे वर्ग झाला. ही आपली पहिली पॉझिटिव्ह बाजू आहे. आज तुम्ही मोर्चाला आलात, एवढ्यावर तिथं थांबून जमणार नाही. आपल्याला जर आम्ही महिन्याभरांनी 15 दिवसांनी सांगितलं मोर्चाला यायला लागतंय तर मोठ्या संख्येने परत आपल्याला या ठिकाणी यावं लागेल. ज्या 52 शाखा आहेत त्यांच्या, या 52च्या 52 तालुक्यात मोर्चे काढावे लागतील, तेव्हा इथं कुठंतरी ह्याचा मार्ग निघेल. असंच मागच्या 6-8 महिन्यापूर्वी, 10 महिन्यापूर्वी नगर अर्बन बँकेची परिस्थिती झालती, त्यांचा सुद्धा चेअरमन आता सध्या आत आहे. या राज्य सरकारने त्याच्यावर प्रशासक नेमलेला आहे. प्रशासक नेमल्यानंतर प्रशासक येणं किती, जाणं किती आणि बँकेची ठेव किती याचा अभ्यास करून त्या ठिकाणी ब्रांच चालू केल्यात. ज्याचे 10 लाख गुंतलेत, लाखा लाखाच्या टप्प्याने त्या ठिकाणी पैसे येऊ राहिलेत. ह्या मोर्चाच्या माध्यमातून आपली मागणीच ही आहे की तात्काळ ज्ञानराधा मल्टीस्टेट बीड यावर राज्य सरकारने तात्काळ प्रशासक नेमावा व या सर्व ठेवीदारांना त्या ठिकाणी दिलासा द्यावा. यामध्ये शेतकऱ्यांचे पैसे, नोकरदारांनी आपल्या आयुष्याची पुंजी त्या ठिकाणी दुसऱ्या बँकेत ठेवलेली होती. ज्ञानराधा बँकेची एक खास सवय होती, बँकेत गेलं की चहा पाणी करणार, गोड बोलणार, कुणाकडे किती पैसे शिल्लक आहेत, कुणाच्या शेताचे पैसे आलेत का, कुणाचे पवनचक्कीचे पैसे आलेत का, कुणी जमीन विकलेले पैसे आलेत का, कुणाचा रिटायरमेंटचा फंड आलाय का, अशा पद्धतीने त्या ठिकाणी चौकशी करायची. आणि नोकरदार लोकांनी लवकर पैसे टाकण्याचा प्रयत्न केला नाही, परंतु घरी जाऊन तुमचे 40 लाख आलेत, SBI मध्ये तुम्हाला कदाचित 27-28 हजारच व्याज मिळतंय, आम्ही ते डबल देऊ, त्या ठिकाणी त्यांनी ते पैसे वर्ग केले. वर्ग केले म्हणजे चूक झाली का? ज्या बँकेला गव्हर्नमेंटने, राज्य सरकारने, केंद्र सरकारने मंजुरी दिली त्या लोकांची शाश्वती सुद्धा राज्य सरकारने उचलली पाहिजे. खरं पाहिलं तर मागच्या 2-4 महिन्यापूर्वी नागपूरमध्ये त्या माकड तोंड्या बावनकुळेने त्याचं तोंड बघितलं, त्याचं आडनावातच विचित्र आहे, बावनकुळे. त्या माकड तोंड्याने ह्यांना प्रवेश दिला. प्रवेश वास्तविक पाहता त्यांनी जर घोटाळा व्हायच्या आधी दिला असता तर आमचं काही त्या ठिकाणी मत नव्हतं, पण 6.5 लाख महाराष्ट्रातले ठेवीदारांचे पैसे तो बुडवणारा, तुम्ही त्याला प्रवेश देता, त्याची पाठराखण करता, त्याची बायको जस काय एखादी लव्ह स्टोरी सारखी हातात हात घालून चालते, त्याचे फोटो तुम्ही सोशल मीडियापर्यंत पोलीस डिपार्टमेंटच्या माध्यमातून येतं. चाललंय काय? राज्य सरकार कुणाचंही असो, जे सरकारमध्ये माणसं असते त्यांचं काम असतं या गोरगरीब कष्टकरी शेतकऱ्यांचं त्या ठिकाणी प्रश्न मिटवायचे. त्यामुळे माझी राज्य सरकारला आपल्या मोर्चेकरांच्या माध्यमातून मागणी आहे की तुम्ही आम्हाला, जसं मोदी साहेब सतत गाजर दाखवतेत, अच्छे दिन आएंगे, 15 वर्षात काय अच्छे दिन आले नाहीत, तरी या लोकांचे लवकर चांगले दिवस येते प्रशासक नेमून ते.
15 लाख आएंगे म्हणले होते, पण आमचे चांगले 200 कोटी घेऊन गेलेत आणि घेऊन गेलेत ते गेलेत, त्याला पक्षात बी घेऊन गेलेत. अशी परिस्थिती या ठिकाणी महाराष्ट्र राज्याची चालली आहे. वास्तविक पाहता ह्याच्यावर तात्काळ त्यांनी प्रशासक नेमावा आणि ह्या गोरगरीब ठेवीदारांना त्या ठिकाणी दिलासा द्यावा अशी त्यांना या मोर्चाच्या माध्यमातून विनंती करतो. आम्ही तुम्हाला जेव्हा केव्हा बोलवतो आपण मोठ्या संख्येने हजर राहावं. आपण हजर राहिल्याशिवाय यातला तोडगा निघणार नाही. तुम्हाला असं वाटत असेल 100 जण गेलेत मग 200 नाही गेले तर जमते, 1000 गेले 2000 नाही गेले तर असं चालणार नाही. आपल्याला सर्वांना रस्त्यावर उतरावं लागेल, संघर्ष करावा लागेल. त्या टायमिंगला ते आपले पैसे त्या ठिकाणी मिळतील. आपण आमच्या विनंतीला मान देऊन आलात त्याबद्दल मी परत एकदा आपल्या मनापासून या ठिकाणी धन्यवाद व्यक्त करतो. आणि पुढच्या लढाईमध्ये आपल्याला जिल्हाधिकाऱ्याच्या दारात जरी बसायची वेळ आली तरी आपल्याला गाड्याचं नियोजन आम्ही त्या ठिकाणी करू, घेऊन जाऊ, तिथं थांबायची व्यवस्था करू, सगळं नियोजन करू. आपण दोन बाजूने केस लढणार आहे, एक राज्य सरकारच्या बाजूने व दुसरी कोर्टाच्या बाजूने. कोर्टाच्या विषयामध्ये मला कळालं की तुम्ही काहीतरी 5-25 हजार वर्गणी जमा केली ती मागच्या काळामध्ये. त्या दिवशी आम्ही आमदार रोहितदादा पवार साहेबांना भेटलो, म्हणलं असा असा विषय, ते म्हणले वर्गण वगैरे काय गोळा करू नका, हायकोर्टाचं तुम्ही दाखवता आणि तो वकील आणि त्याचा काय येईल तो खर्च त्या ठिकाणी मी माझ्या स्वतःच्या पदरून खिशातून देईल आणि त्यांचे पैसे जोपर्यंत मिळत नाही तोपर्यंत मी त्यांच्या पाठीशी आहे, हे त्यांनी त्या ठिकाणी प्रामुख्याने सांगितलं. मध्ये डीपी प्लॅनची सुद्धा बैठक जामखेडला झाली, तिथं सुद्धा वर्गणी करू नका, डीपी प्लॅनच्या संदर्भात सुद्धा आम्ही तुम्हाला सपोर्ट सहकार्य करू असा त्या ठिकाणी शब्द दिला. त्याबद्दल दादांचेही आभार मानतो. आणि आपण तहसीलदार साहेब आलेत, निवेदन देऊ सर्वांनी, सर्वांचे अर्ज गोळा करू. उठू नका, आम्ही तुमच्यापाशी येऊन अर्ज गोळा करतो. हे अर्ज आणि निवेदन आपण देऊन टाकू. 1, 2, 3 घोषणा देतो आपण सगळ्यांनी एकदा फॉर्म सगळ्यांनी वर धरा. या ठिकाणी पत्रकार मंडळींना विनंती, आमचे जे फॉर्म आमच्या गोरगरीब लोकांनी वरती केले, अक्षरशः खूप गरिबीतून कष्ट करून पैसे त्या ठिकाणी टाकले. तहसीलदार साहेब आलेले आहेत, आपण त्यांना निवेदन देऊ आणि निवेदन देऊन या ठिकाणी आपण आपला मोर्चा या ठिकाणी थांबवत आहेत. मोर्चा संपल्यानंतर आपण सावकाश आपण जिथं वाहन आणले तिथं जावं, कुणीही गडबड करू नये. महिला मंडळींना आपण बाजूला व्यवस्थित रस्ता द्या, पुरुष मंडळींनी, ही या ठिकाणी विनंती करतो. अरे पैसे आमच्या हक्काचे, शेतकऱ्यांचे पैसे, नोकरदारांचे पैसे, कामगारांचे पैसे, गरीब लोकांचे पैसे, मोलमजुरी करणाऱ्या लोकांचे पैसे, जामखेड तालुक्याचे पैसे, महाराष्ट्रातल्या लोकांचे पैसे. धन्यवाद.